तर चला, आम्ही चाललो आहोत माझ्या मैत्रिणीकडे. माझी मैत्रीण ना आज तिच्या गावी जात आहे यवतमाळला, कायमची राहायला बरं का, कारण तिच्या मिस्टरांची बदली झाली आहे. मग आता ती तिकडेच राहणार गावाकडे. आमची दोन वर्षापासूनची भेट आहे. खूप सुंदर स्वभाव तिचा. एकमेकींना सोडून आम्ही कधी सोडून कधी राहिलोच नाही. कुठेही काही असलं की प्रतीक्षाताई चला ना आपल्याला इकडे जायचंय, असं मिळून आम्ही चौघीजणी सोबतच जायचो. परीने घेतलाय बरं का चेरीसाठी खाऊ. चेरी म्हणजे तिची छोटीशी मुलगी, तुम्ही तर चेरी पाहिली आहे ना. परीने घेतले बिस्किट आणि चॉकलेट. तर चला आपण जाऊया चेरीकडे. खूप सुंदर अशी आहे चेरी. लेकरांनाही करमणार नाही आता आणि आम्हालाही नाही. परीही चालली आहे चेरीची गप्पा करत करत माझ्याशी. मम्मा चेरी गेल्यावर करमणार नाही. ही पाहाई चिऊ आहे. जाताना तिलाही रडणं आवरलं नाही आणि कोणालाच नाही बरं का, सगळे रडतच होते. नाही करमणार. ही पाही आहे चेरी, खूप छान आहे चेरी. कशी लाड घालते बघा ना. आता याच्यानंतर कधी भेट होईल काय माहिती, कारण ती खूप लांब राहते ना. छोटीशी चेरी सगळ्यांना बाय करत होती आणि चेरीची मम्मा पण. तिनं जाईपर्यंत न अशी वाटत होतं की तिने नाही जावं, पण काय करणार ना, त्यांचा जॉब आहे. तिने लेकरांना खाऊसाठी पैसेही दिलेत बरं का जाताना राणापरीला. बाय बाय चेरी आणि सुप्रिया.